नमस्कार, Swapnil Crime Talks आपले स्वागत आहे. सध्या देशभरात नवरा मारण्याची स्पर्धा सुरू आहे आणि हे नवरा मारण्याचं कारण फक्त अनैतिक संबंध आहेत. या स्त्रिया सर्वप्रथम लग्न करतात. लग्नानंतर आपल्या पतीकडून आपल्या सर्व इच्छा अपेक्षा आपली संतुष्टी होत नाही म्हणून दुसरा प्रियकर शोधतात किंवा काहींचं तर लग्ना अगोदरच एक प्रियकर असतो तरी देखील या दुसऱ्या व्यक्तीसोबत लग्न करतात आणि त्याच्याकडून त्यांना योग्य तो रिस्पॉन्स भेटत नाही म्हणून त्या त्याचा घात करतात आणि पहिल्यासोबत राहण्याची त्यांची इच्छा असते. या गोष्टी लग्नाआधी तर ठीक आहे, परंतु लग्न झालेलं आहे आणि आपल्याला एक पती आहे, काहींना तर मुलं देखील असतात. मुलं असून देखील या दुसऱ्या व्यक्तीच्या प्रेमात पडतात आणि मुलांचा आणि पतीचे आयुष्य उद्ध्वस्त करून टाकतात. अशाच एका नीच बाईची सत्य घटना मी आज तुम्हाला सांगणार आहे. आजची सत्य घटना आहे बिहारच्या जुमईमधून. दोन हजार एकवीस साली विशाल आणि आयुषीचे लग्न होते. लग्न झाल्यावरती सर्वप्रथम सर्व गोष्टी ठीक असतात, कारण नवऱ्यासाठी बायको नवीन असते आणि बायकोसाठी नवरा नवीन असतो. नवीन नवीन चार दिवसाची मजा येते आणि नंतर त्यांना आपल्या आयुष्यात दुसरा कोणीतरी रंगीबिरंगी प्रियकर किंवा नवऱ्याला प्रेयसी पाहिजे असते. त्याच प्रकारे या आयुषीचे विशालसोबत लग्न झालेले होते आणि विशालपासून हिला एक दोन वर्षांची मुलगी देखील होती. मुलगी असताना देखील या आयुषीने काय केले, विशालचा सक्का भाचा विशालच्या घराशेजारी राहायचा. त्याचं कायमचं बोलणं बसणं होतं, येणं जाणं होतं, म्हणजे जणू काही ते एकाच घरात होते. तर विशालचा सक्का भाचा म्हणजे हिचा देखील तो भाचा लागतो. परंतु लग्नाच्या दोन वर्षानंतर एक मुलगी झाल्यावरती हिने त्या सचिनसोबत जवळीक वाढवली. हसी मजाक करता करता त्या भाच्याने मामीला पटवलं आणि मामीला देखील भाचा आवडू लागला. मग त्या अनैतिक संबंधाला प्रेमाचं नाव देऊन आपले अनैतिक संबंध प्रस्थापित करणे हे तर साहजिकच आहे. यांच्या दोघांमध्ये अनैतिक संबंधाला सुरुवात होते. परंतु ही गोष्ट विशालला अजिबात माहिती नसते किंवा त्याला संशय येण्याचा देखील प्रश्न नसतो, कारण त्याचा सक्का भाचा ज्याला विशालने लहानाचं मोठं केलेलं आहे आणि त्याची अर्धांगिनी ही त्याच्या पाठीत असा खंजीर खुपसेल असं त्याला स्वप्नात देखील वाटणं शक्य नाही. त्यामुळे बिचारा विशाल कामाला जायचा, काबाड कष्ट करायचा आणि त्याची पत्नी आणि भाचा इकडे रंगरेलिया मनवायचे. यांच्या अफेअरला किमान दोन वर्ष झाल्यानंतर विशालला आता पत्नी आणि भाच्यावरती संशय यायला लागला. हळूहळू विशालला समजायला लागले की यांचं काहीतरी सुरू आहे.
एकदा संशय आला म्हणजे माणूस त्याची खात्री करण्याचा प्रयत्न करतो. तशी विशालनी संपूर्ण खात्री केली आणि त्याला कळून चुकले की यांचं अनैतिक सुरू आहे. त्यानंतर विशालने विचार केला की सचिन आपला भाचा आहे आणि ही आपली पत्नी आहे, आता दोष द्यावा तर नक्की द्यावा कोणाला, त्यापेक्षा ही गोष्ट आपण इथेच दाबलेली बरी. या हेतूने त्याने पत्नी आणि भाच्याला दोघांनाही समजावून सांगितले की तुम्ही हे जे करता हे योग्य नाही, ये ही गोष्ट जर समाजात गेली तर आपलीच बदनामी होईल, त्यामुळे या गोष्टी तुम्ही सोडून द्या आणि व्यवस्थित राहा. परंतु विशालने एवढ्या चांगल्या गोष्टी समजावून सांगून देखील या आयुषीच्या मनामध्ये भाचा सचिन बसला होता आणि सचिनला देखील मामापेक्षा आता मामी आपलीशी वाटायला लागली होती. सचिन विसरून गेला होता की मामाने आपल्याला लहानपणापासून आता मोठं होईपर्यंत आपल्यासाठी काय काय केलं ते. विशालने सर्व प्रयत्न केले यांना समजावून सांगण्याचे, परंतु यांनी ऐकले नाही आणि शेवटी आयुषी पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी तिच्या चार वर्षाच्या मुलीला आणि पतीला सोडून भाचा सचिन सोबत पळून गेली. जेव्हा ही बातमी विशालला समजली तेव्हा विशालने जास्त काही रिॲक्ट केलं नाही, कारण जिला आपण स्त्री म्हणतो, पत्नी म्हणतो, ती त्या लायकीची नाही. तिला वारंवार समजावून सांगून देखील तिने हे कृत्य केलं आणि तिच्याकडून दुसरी देखील काही अपेक्षा नव्हती असे विशालचे मत होते. विशालने रीतसर टाऊन पोलिसांमध्ये या गोष्टीची तक्रार दिली. पोलिसांनी या प्रेमींचा सी डी आर काढल्यानंतर यांना जेव्हा इन्फॉर्म करण्यात आला तेव्हा हे स्वतःच पोलीस स्टेशनला येऊन हजर झाले. पोलिसांनी जेव्हा विचारणा केली की तू विशालसोबत हे असे का केले, तेव्हा आयुषी सांगू लागली की विशाल मला खूप छळायचा, त्याच्या छळाला कंटाळून मी सचिनसोबत लग्न केलं आहे. विशाल दिसतो तसा चांगला माणूस नाही. मी पळून गेल्यानंतर देखील माझे गावामध्ये संपर्क होते आणि मला माझ्या जवळच्या लोकांनी सांगितलं की विशाल तुझी बदनामी करत आहे. विशाल लोकांना सांगतोय की ही सचिनसोबत देखील प्रामाणिक राहिली नाही, हिने सचिनला देखील सोडून दिले आहे, परंतु मी याच्या ऋषीवर याच गावात येऊन राहणार आहे, याच्या घरासमोर सचिनसोबत राहील, बघू हा काय करतो ते. मी याला ओपन चॅलेंज देऊन सांगते, तुला काय करायचं ते कर, मी मरून जाईल परंतु विशालकडे परत जाणार नाही. माझा पती आता फक्त सचिन आहे आणि मी त्याच्यासोबतच राहील. आयुषीला गावकऱ्यांनी आणि पोलिसांनी समजावून सांगून देखील आयुषीने ऐकले नाही आणि शेवटी नाईलाजाने गावकऱ्यांनी शुक्रवार वीस जून दोन हजार पंचवीस रोजी गावातल्या शिवमंदिरामध्ये सचिन आणि आयुषीचे लग्न लावून दिले.
जेव्हा या घटनेबाबत काय वाटते असे विशालला विचारण्यात आले तेव्हा विशालने सांगितले की मला या लग्नाचा काही आक्षेप नाही. ज्याच्यासोबत पळाली तो माझा भाचा आहे. जर माझ्या भाच्याने माझ्यासोबत असे वाईट केले तर माझी पत्नी किती झालं तरी ती दुसऱ्या घरातून आली आहे, पण जो माझ्या घरात राहून माझ्या पाठीत खंजीर खुपसला त्याने असं केलं तर मी तर मी दुसऱ्याच्या मुलीकडून आणखी काय अपेक्षा ठेवणार. यांचे अफेअर मला आधीच समजलेले होते. मी यांना वारंवार समजावून देखील यांनी ऐकले नाही. मी जर जास्त कडाडून विरोध केला असता तर कदाचित नवरा मारण्याच्या स्पर्धेमध्ये एक मेलेला नवरा म्हणून माझे नाव देखील या त्यामध्ये सामील झाले असते. त्यामुळे मी यावर काही बोलणार नाही. ज्या भाच्याला मी लहानाचं मोठं केलं त्यानेच माझ्यासोबत असं केलं. आता माझं आयुष्य फक्त माझी चार वर्षांची मुलगी आहे. माझी मुलगी खूप समजूतदार आहे. तिला सुरुवातीला तिच्या आईची आठवण यायची, पण आता हळूहळू ती आमच्यामध्ये रममाण झाली आहे. माझी आई आणि मी तिचा चांगल्या प्रकारे सांभाळ करू आणि दुसऱ्या लग्नाचा तर माझ्या डोक्यात देखील विषय नाही. आता या पहिल्या पत्नीने जर असे केले तर दुसरी येईल, ती तरी का चांगली राहील असं मला वाटत नाही. त्यामुळे आता लग्नाचा आणि स्त्रियांचा मला तिटकारा आला आहे असं विशालचं मत आहे. यावरती तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. या व्हिडिओचा उद्देश कोणाला त्रस्त, दुःखी किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर आपल्याला जागरूक करणे आहे. अशा सत्य घटना क्राईम स्टोरीज नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.